कोलकात्यापासून बदलापूर पर्यंत कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंडवडे निघालेत. मुली महिलांवर झालेले अत्याचार भयानक या शब्दाच्या देखील पलीकडेच आहेत. पण अशा वेळी आंदोलनाच्या नावाखाली उद्रेक, दगडफेक आणि जाळपोळीचे विरोधकांचे जे इरादे आहेत तितकेच ते बदनेकच आहेत, असंच म्हणायची वेळ सध्या आलेली दिसतीये. काय आहे एकूण हे सगळं प्रकरण समजून घेऊयात बखर लाईव्हच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. शेतकरी आंदोलनाच्या अराजकातले म्होरके राकेश टिकैत यांच्या तोंडून ते बदनेक इरादे बाहेर आलेले दिसतायत. शेतकरी आंदोलनाच्या वेळी जर लाल किल्ल्याऐवजी तेव्हाच संसदेवर चालून गेलो असतो तर त्यावेळीच भारताचा बांगलादेश झाला असता, असं राकेश म्हणालेत. कोलकाता डॉक्टर बलात्कार आणि हत्या प्रकरणात राकेश यांना ममता बॅनर्जी सरकारची ढिलाई आणि मुजोरी नाही दिसली, त्यांना दिसलं ममतांच्या विरोधातलं षडयंत्र. राकेश यांच्या वक्तव्याचा अर्थ हाच की त्यांनी आणि त्यांच्या समर्थक शेतकरी आंदोलकांना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आंदोलन करायचं नव्हतं आणि नाही त्यांना लोकशाही मार्गाने निवडून आलेलं मोदी राजवट बांगलादेशमधल्या राजवटीसारखी उखडून फेकायची होती आणि आजही तसंच करायचंय. पण भारतीयांच्या सुज्ञतेमुळे, शेतकरी आंदोलनाच्या आक्रस्ताळ्या वर्तणुकीमुळे आणि मोदी सरकारच्या कामचलाऊ चतुराईमुळे ते तेव्हाच घडलं नाही आणि आताही घडत नाहीये. पण आता जे कोलकात्यापासून बदलापूर पर्यंत घडतंय ते मात्र कायदा सुव्यवस्थेचे धिंदवडेच आहेत आणि त्याच आंदोलनाच्या नावाखाली समर्थन किंवा विरोध होऊ शकत नाही. महिलांवर, मुलींवर झालेले अत्याचार भयानक या शब्दाच्याही पलीकडचे आहेत. त्याची तड कायदेशीर पातळीवर तातडीनं लागलीच पाहिजे. गुन्हेगारांना लवकरात लवकर फाशीपेक्षाही भयानक शिक्षा झाली पाहिजे, यात कुठलीच शंका नाहीये, अशीच सर्वसामान्यांची इच्छा देखील आहे. मात्र कोलकात्यापासून बदलापूर पर्यंतच्या सर्व घटनांमध्ये राज्यकर्त्यांनी विरोधकांवर राजकारण तापवण्याचे आरोप करून त्या आरोपाच्या आड लपून राहण्याचं बिलकुल कारण नाहीये. किंबहुना शेतकरी आंदोलनाच्या काळात तसल्या आरोपांमध्ये तथ्य होतं हे नंतर सिद्ध झालं. पण कोलकात्यापासून बदलापूर पर्यंत जे महिलांवर आणि मुलींवर अत्याचार झालेत त्याबाबत हे तथ्य नाहीये. अत्याचार झाले आहेत, कायद्याच्या कसोटीवर गुन्हेगारांना शिक्षा झाली पाहिजे, ही यातली वस्तुस्थिती आहे. त्यामुळे बदलापूर मधल्या आंदोलन बाहेरून आलं होतं किंवा कोलकात्याविषयी मोठं षडयंत्र रचलं जातंय असली राजकीय शेरेबाजी कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत धिंदवडे निघाल्यानंतर उपयोगाची नाहीये. उलट कायद्याची कठोर अंमलबजावणी आणि गुन्हेगारांना लवकरात लवकर शिक्षा हाच त्यावरचा उपाय आहे. बाकी या प्रकरणात सुप्रिया सुळे यांनी नेहमीप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा मागताना एक वेळ माझी सुरक्षा काढून घ्या पण महाराष्ट्रातल्या महिला आणि मुलींना सुरक्षा द्या असली नेहमीची ढोंगबाजी केलीच आहे. पण उपदेशी आणि मानभावी बोलणं या पलीकडे सुप्रिया सुळे यांच्याकडून दुसरी काही अपेक्षा देखील करता येत नाही, कारण कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी घेण्या इतपत त्यांचं राजकीय करिअर स्वतंत्रपणे आणि स्वकर्तृत्वावर बहरलेलंच नाही असंही राजकीय विश्लेषक म्हणतात. पण एकीकडे कोलकात्यापासून बदलापूर पर्यंतच्या घटनांमध्ये गांभीर्य ओळखून राज्यकर्ते वागत नसतील आणि ते आंदोलनाच्या षडयंत्राचा आरोप करत असतील तर विरोधक देखील त्यांना ती संधी देत असल्याचं दिसून येतं. कारण महिला आणि मुलींवरच्या अत्याचारांमध्ये कायद्याच्या कसोटीला उतरून गुन्हेगारांना शिक्षा देण्याची सर्वाधिक गरज असताना तसंच कायदा सुव्यवस्थेची लाठी कठोरपणे चालवली जाणं आवश्यक असताना ते केवळ घडत नसेल तर केवळ आंदोलन करून, पोलिसांवर दगडफेक करून आणि जाळपोळ करून हे प्रश्न सुटणार नाही, तर ते उलट चिघळतील आणि त्यातून राजकीय आरोप प्रत्यारोपांची राळ उठत राहण्यापेक्षा दुसरं काहीही घडणार नाही. कायदा आणि सुव्यवस्थेच्या मुद्द्यावर राज्यकर्त्यांना गंभीर प्रश्न विचारण्याऐवजी विरोधकांच्या डोक्यात मात्र भारतात बांगलादेश घडवायचा असाच इरादा दिसतोय. तर कायदा सुव्यवस्था सुधारणार नाही, उलटी आणखी घसरेल आणि विरोधकांचा भारताचा बांगलादेश घडवण्याचा इरादा दुर्दैवानं यशस्वी होईल हे देखील राज्यकर्त्यांनी समजून घेण्याची गरज आहे आणि त्यानुसार कायदा आणि सुव्यवस्था टिकवण्यासाठी कठोर पावलं उचलण्याची गरज आहे. त्यासाठी नुसती सुप्रिया सुळे, संजय राऊत किंवा देवेंद्र फडणवीस यांच्यासारखी पोपटपंची करण्याची गरज नाही किंवा ममता बॅनर्जी आणि एकनाथ शिंदे यांच्यासारखं विरोधकांवर शरसंधान साधण्याचीही अपेक्षा नाही. त्या पलीकडे जाऊन कठोरपणे पावले उचलण्याची खरी गरज आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.